ते ठेव ना आता, त्याचं काय करायचं?
<laughs> आज आली आहे ईशान्वीकडे परी दिदी खेळायला. अरे वा, काय घेऊन आली आहे परी दिदी? इकडे इकडे चला, इकडे चला, लॉन्सवर चला, लॉन्सवर.
चल ते ठेव ना आता, त्याचं काय करायचंय आपल्याला?
<laughs> सर्वच घेऊन चालली आहे ती. कोणी आणली आहे तुला ही गन?
चलो.
कोणी आणली आहे गन इशू?
दीदी तू तू
आत्तूनी आणली आहे. वरती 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 पकड, वरती पकड, वरती कर.
वरती होत नाही तेवढं.
नाही होत.
नाही एकदा बघू. बघ बघ करून.
एकदा बघ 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 बघ.
डोळे बंद ठेव, पण डोळ्यात उडेल ते. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
अरे वा,
ये ते उडवत आहेत. हा कर कर.
<laughs> तुला जमेल का पण इशू?
आता दीदीला करते एकदा. आपण
ते काय करायचंय त्याच्यामध्ये? अरे माझ्या त्यांच्या त्यांच्या अंगावर बघ या दोघी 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 दोघी. आणि मी तिचा टर्न आहे आता, कोणाच्या अंगावर उडवणार? इशूच्या. चला, कोण किती पकडतं करूया आपण. हा रेडी? जवळ या, जवळ या, जवळ या. टू थ्री, पकडा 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 पकडा. अरे परी हारली रे, हारली. परीला काही उपयोग नाही परीचा. परी हारली. आवडी आवडी आवडी, तिने स्वतः आवड झाली नाही, तू हारली. हा तू परत एकदा एवढे दूर दूर थांबते कस काय का तू हारशील? मग जवळ खेळायचं ना. हा आता इशूची बारी. हा
मी बांधते. मी बांधू का तुला? बघ, खाली घे, खाली घे, खाली घे, कानावर घे.
रेडी?
नाही.
<laughs>
खरं बोलली, खरं बोलली.
हा व्हिडिओ आवडला तर काय करा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.